मूव्ही सुरू होते आर्बिटर नऊ नावाच्या स्पेसशिपच्या आतमध्ये. त्यामध्ये हॅलेना नावाची वीस वर्षांची सुंदर मुलगी एकटीच प्रवास करत होती. हे स्पेसशिप पृथ्वीवरून सेल्स नावाच्या ग्रहाच्या दिशेने निघाले होते. हॅलेनाने लहानपणापासून आतापर्यंतचे सगळे आयुष्य या स्पेसशिपमध्येच घालवले. ओव्हर पॉप्युलेशन, ग्लोबल वॉर्मिंग आणि वायू प्रदूषण यामुळे वैज्ञानिक पृथ्वी सोडून माणूस कुठे राहू शकतो का असा नवा ग्रह शोधत होते. म्हणूनच वैज्ञानिकांनी हॅलेनाला सिलेक्स नावाच्या ग्रहाची तपासणी करण्याच्या मिशनवर पाठवले होते. वीस वर्षांचा प्रवास पार करून हॅलेना अद्याप अर्ध्या वाटेवर पोहोचली होती. त्या ग्रहापर्यंत पोहोचायला अजून वीस वर्षांचा वेळ लागणार होता. सुरुवातीला नवजात हॅलेनाला तिचे आई वडील स्पेसशिपमध्ये घेऊन आले होते. त्यांनीच तिचे संगोपन इथे केले. पण तीन वर्षांपूर्वी स्पेसशिपमध्ये बिघाड झाल्यामुळे ऑक्सिजनची मात्रा फारच कमी झाली होती. जर तिघेही स्पेसशिपमध्ये राहिले तर ऑक्सिजन फक्त ऑक्सिजन फक्त एक वर्षापुरताच पुरला असता. म्हणूनच तिच्या आईवडिलांनी तिला न सांगता शांतपणे स्पेसशिपच्या बाहेर उडी मारून प्राणत्याग केला, जेणेकरून हॅलेना जिवंत राहील. हॅलेना एकटी असल्यामुळे स्पेसशिपमध्ये उरलेला ऑक्सिजन तीन चार वर्षापर्यंत टिकणार होता. त्या दरम्यान एखाद्या स्पेस स्टेशनवरून एखादा इंजिनियर मदतीसाठी पोहोचेल अशी शक्यता होती. अशा रीतीने तिने गेली तीन वर्षे एकटेपणात घालवली. एके दिवशी ऑक्सिजन लेवल घटत घटत फक्त एक टक्क्यावर आला. स्पेसशिपच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सकडून हेलेनाला कळले की पुढील सतरा तासांत एक इंजिनियर तिच्या मदतीला पोहोचणार आहे. आपल्या आयुष्यात आईवडिलांशिवाय पहिल्यांदाच तिला एखाद्या माणसाला भेटण्याची वेळ येणार होती. अचानक इमर्जन्सी अलार्म वाजू लागले. स्पेसशिप जोरात हलू लागले. एलेना धावत कंट्रोल रूमकडे गेली आणि ती पाहते की एक स्पेस कॅप्सूल तिच्या स्पेसशिपला जोडले जात आहे. दरवाजा उघडतो आणि तिच्याच वयाचा एक तरुण समोर उभा राहतो. एलेनाने आपल्या आयुष्यात पहिल्यांदाच एखाद्या मुलाला पाहून ती खूप आनंदी झाली. तो स्वतःला इंजिनियर असल्याचे सांगतो. त्याचे नाव ॲलेक्स. त्याच्याकडे एक मिनी रोबोटही असतो जो फॉल्ट शोधण्यास मदत करतो. एलेना सतत ॲलेक्सच्या जवळ राहण्यासाठी निमित्त शोधत असे. तिने त्याला जेवणासाठी थांबण्याची विनंती केली. ॲलेक्सने मान्य केले. जेवणानंतर तो कामात मग्न होता. रात्री एलेना त्याच्या खोलीत शिरली. झोपलेल्या ॲलेक्सला पाहत असताना अचानक तो जागे झाला. एलेना लाजत म्हणते की तिने आजवर कधी कोणाला एवढ्या जवळून पाहिले नाही, ते पण कोणत्या जिवंत माणसाला. आणि पुढचे वीस वर्ष तिला एकटीने घालवायचे आहेत.
त्यामुळे तिला त्याच्यासोबत फिजिकल रिलेशन ठेवायचे होते. त्यानंतर दोघांमध्ये फिजिकल रिलेशन होतात. काही वेळाने ॲलेक्स अचानक कॅप्सूलमधून निघून जातो, ॲलेनाला निरोपही नीट न देता. पुढे दिसते की ॲलेक्स तर पृथ्वीवरच आहे. खरं म्हणजे ॲलेना जी आर्बिटर नऊमध्ये होती ती स्पेसशिप नसून पृथ्वीवरील मिलिटरी सिक्रेट प्रोग्राममधील एक सिम्युलेटर होता. जमिनीखाली दहा सिम्युलेटर बांधले गेले होते. प्रत्येकात एक प्रवासी ठेवून वैज्ञानिक अभ्यास करत होते की दीर्घ प्रवासात मानव शरीरावर काय परिणाम होतात. प्रवाशांना वाटत होतं की ते खरोखरच सिलेक या ग्रहाकडे निघाले आहेत. ॲलेक्स हा त्या एजन्सीचा एक शास्त्रज्ञ होता. ॲलेक्स एजन्सीमधून आता आपल्या घराकडे जाऊ लागतो. तिथे मिलिटरीवाले त्याची गाडी चेक करतात व त्याला जाऊ देतात. पाच वर्षांआधी त्याच ग्रहावर एक स्पेसशिप जाणार होते, पण ते मध्येच क्रॅश झालं आणि या सर्वांचा दोषी ॲलेक्स स्वतःला मानत होता. याच घटनेने तो डिप्रेशनमध्ये गेला होता आणि याचाच इलाज एका सायकोलॉजिस्टकडे चालू होता. ॲलेक्स घरी बसून आराम करत होता. तेच त्याचा मिनी रोबोट ॲलेनाचा व्हिडिओ प्रोजेक्ट करतो, ज्यामध्ये ॲलेना सांगत होती की तिला यातून सुटका हवी आहे आणि ॲलेक्स तिला खूप भरवशाचा वाटतो. हे सर्व संभाषण त्या रोबोटने रेकॉर्ड केलं होतं, मात्र हे ॲलेनाला माहीत नव्हते. दुसऱ्या दिवशी ॲलेक्स सायकोलॉजिस्टकडे जातो. सायकोलॉजिस्ट आपला चेहरा लपवून असते. तिला समोरचा व्यक्ती दिसतो, पण समोरचा व्यक्ती तिला पाहू शकत नाही. तिथे डिस्प्लेवर फक्त एक कोल्ह्याचा मुखवटा दिसतो. ॲलेक्स त्या डॉक्टरला सांगतो की त्या सिम्युलेटरमध्ये लोकांना प्रयोगासाठी वापरलं जातंय. प्रयोगशाळेत जसे उंदरांवर प्रयोग केले जातात तसंच काही इथे चालू आहे. तसेच तो ॲलेनाबद्दलही सांगतो. ॲलेनाला भेटल्यापासून ॲलेक्सला सारखी तिची आठवण येत होती. तिच्या चेहऱ्यावरचे भोळे भाव व डोळ्यातील निराशा, तसेच ॲलेक्सप्रती तिचा विश्वास. एके दिवशी ॲलेक्स ठरवतो की बस झालं. तो उठतो व ॲलेनाला सोडवण्यासाठी स्पेसशिपच्या दिशेने जाऊ लागतो. तिकडे ॲलेना स्पेसशिपमध्ये हताश होऊन बसलेली असते. तेच स्पेसशिप हलू लागते व अलार्म वाजू लागतात. ती कंट्रोल रूममध्ये जाऊन बघते तर तिला दिसतं की एक स्पेस कॅप्सूल तिच्या स्पेसशिपला जोडले जात आहे. तिला काहीच समजत नाही, कारण तिने कोणतीच सर्व्हिस रिक्वेस्ट टाकली नव्हती. मग आता कोण येणार? तेच ॲलेक्स तिच्या समोर येतो, ते पण बिना स्पेस सूटमध्ये. तो तिला सांगतो की हे काही स्पेसशिप नाही, ही फक्त एक प्रयोगशाळा आहे, आपल्याला इथून निघायला हवं. पण ॲलेना घाबरते व ॲलेक्सला परत जायला सांगते. हे ऐकून ॲलेक्स तेथील एक कॅमेरा काढून तिला सांगतो की हे बघ, हे सर्व रेकॉर्डिंग चालू आहे.
आता एलेनाला ॲलेक्सवर विश्वास बसतो व ती त्याच्यासोबत यायला तयार होते. ॲलेक्स मिनी रोबोटला एलेनाच्या जागी सेट करतो, जेणेकरून प्रयोगशाळेत एलेनाचा डेटा जात राहील आणि त्यांना शंका येणार नाही. एलेना ॲलेक्सचा हात घट्ट पकडते व ते दोघे आता स्पेसशिपमधूनच बाहेर पडतात. बाहेर पडताच खूप सारा प्रकाश एलेनाच्या डोळ्यांवर पडला. हे तिच्यासाठी नवीन होतं. ती पहिल्यांदा सूर्यप्रकाश अनुभवत होती. तिचे हृदयाचे ठोके वाढले. तिला भीती वाटत होती. ॲलेक्सने तिला आपल्या गाडीच्या डिक्कीमध्ये लपवले व वरून स्पेस सूट टाकला. मिलिटरीवाले गाडी चेक करताना डिक्कीकडे जातो. तेच ॲलेक्सला वाटतं की आता इथून पळावं. सिक्युरिटी पर्सन ॲलेक्सला सांगतो की त्याने स्पेस सूट मागेच ठेवला आहे व तो त्याला जायचा इशारा करतो. ॲलेक्स तिला घेऊन एका डोंगरावर जातो. तो तिला त्या संपूर्ण प्रोजेक्टबद्दल सांगतो. हा प्रोजेक्ट एलेनाच्या जन्माअगोदरपासून चालू आहे. तो सांगतो की ऑक्सिजनचा तुटवडा हे फक्त एक नाटक होतं. खरं तर एजन्सीला स्पेसशिपमध्ये मेंटेनन्स करायचे होते, त्यासाठी मला पाठवलं होतं. सर्व काही समजल्यावर एलेना म्हणते की तिला तिच्या आईवडिलांना भेटायचं आहे. यावर ॲलेक्स बोलतो की असा विचार पण नको करूस, कारण तू त्यांना भेटली तर ते तुला परत स्पेसशिपमध्ये पाठवतील. नंतर ते घरी जातात. एलेना बऱ्याचशा वस्तू पहिल्यांदाच बघत होती व अनुभवत होती. ती पहिल्यांदाच पावसात भिजत होती व पाऊस अनुभवत होती. पुढच्या दिवशी ॲलेक्स एलेनाला घरी सोडून जॉबवर जातो. नंतर घरी येताना तो त्या सायकोलॉजिस्टकडे जातो व तिला सांगतो की त्याने एलेनाची सुटका केली आहे. आता सायकोलॉजिस्ट त्याच्यासमोर येते व त्याला आपला पर्सनल नंबर देते. काही मदत लागली तर नक्की कळव. घरी येऊन ॲलेक्स एलेनाला इतर स्पेसशिपमधल्या लोकांचे जीवन दाखवतो. यावर एलेना विचारते की एजन्सीवाल्यांना माझा व्हिडिओ नाही दिसला तर? यावर ॲलेक्स म्हणतो की मी घरी तुझा व्हिडिओ रेकॉर्ड करून नंतर तो त्यामध्ये ॲड करेल. ॲलेक्स सांगतो की सिम्युलेटरमधल्या लोकांसाठी स्पेसशिपचा दरवाजा तेव्हाच उघडतो जेव्हा आतील व्यक्ती मरण पावतो, तोवर त्याची सुटका नाही. एका दिवशी एलेना ॲलेक्सला आपल्या पाठीवर काहीतरी दाखवते. ॲलेक्स तिला डॉक्टरकडे घेऊन जातो. पहिले खोटं सांगतो, पण नंतर तो सर्व खरं खरं सांगतो की एलेना स्पेसशिपमध्ये वाढली आहे. यावर डॉक्टर म्हणतात की एलेनाची स्किन खूप नाजूक आहे आणि सूर्यप्रकाशात तिची स्किन जळत आहे. तिला हे वातावरण सूट होत नाहीये. नेहमीप्रमाणे ॲलेक्स कामावर गेला असताना एलेनाला काही सिक्रेट फाईल मिळतात, ज्यामध्ये तिला तिच्या आईवडिलांचा पत्ता मिळतो. ती त्या ॲड्रेसवर जाते तेव्हा तिचे पॅरेंट्स तिला सांगतात की ती एक क्लोन आहे. तिला प्रयोगशाळेत कृत्रिमरित्या तयार करण्यात आलंय.
ॲलेनाचे वडील घरातून हतकडी घेऊन येतात व ॲलेनाला हतकडी घालतात व ते एजन्सीला फोन करायला जातात. तेच तिची आई त्यांच्या डोक्यावर वार करते व ॲलेनाला पळून जायला सांगते. ॲलेक्स घरी येऊन बघतो की सर्व रिपोर्ट्स इकडे तिकडे अस्ताव्यस्त पडले आहेत. त्याला समजतं की ॲलेना कुठे गेली आहे. ॲलेना आता परत ॲलेक्सकडे आली, पण तोवर तिच्या वडिलांनी याची माहिती एजन्सीवाल्यांना दिली होती. ॲलेक्स सायकोलॉजिस्टला फोन करतो व मदत मागतो. ती त्यांना आपल्याकडे लपवते, पण एजन्सीवाले तिथे येतात व तिची चौकशी करतात आणि तिला तिथेच ठार करतात. ॲलेक्स एलेनाला घेऊन तिथून पळ काढतो. ते एका बिल्डिंगवर जाऊन थांबतात. आता उडी मारून दुसरीकडे जाणे हाच पर्याय होता. एलेना ॲलेक्सला आधी उडी मारायला सांगते. तो उडी मारतो व नंतर तिला उडी मारायला सांगतो. पण ॲलेक्सला वाचवण्यासाठी एलेना स्वतःला एजन्सीवाल्यांना सोपवते व ती उडी मारत नाही. एलेना पळून गेली म्हणून तिला विषारी इंजेक्शन देऊन मारण्यासाठी तिला प्रयोगशाळेत नेण्यात येतं. ॲलेक्स डॉक्टरकडे रिपोर्ट्स आणायला जातो तेव्हा डॉक्टर सांगतो की एलेना गर्भवती आहे. ॲलेक्स सांगतो की एजन्सीवाले तिला घेऊन गेले आहेत. ॲलेक्स प्रोजेक्ट हेडला फोन करतो व त्याला एक डील देतो, ज्यामध्ये एजन्सीवाल्यांचाच फायदा असतो. तो गाडी घेऊन प्रोजेक्ट हेडच्या बिल्डिंगमध्ये जातो. तिथे मिलिटरीवाले त्याच्यावर गोळ्या चालवतात, पण हेड तिथे येऊन त्यांना थांबवतो. ॲलेक्स त्याला म्हणतो की एलेना प्रेग्नेंट आहे आणि पहिल्यांदा कोणीतरी स्पेसशिपमध्ये बाळाला जन्म दिला तर हे या प्रयोगासाठी एक नवीन उदाहरण असेल. तो म्हणतो की त्यालासुद्धा ॲलेनासोबत त्या स्पेसशिपमध्ये बंद करण्यात यावं. प्रोजेक्ट हेड मानतो, पण ॲलेना एक अट ठेवते की जेव्हा त्यांचं अपत्य मोठं होईल तेव्हा त्याला मुक्त करण्यात यावं. यावर सहमती बनते व ठरल्याप्रमाणे ॲलेनाची मुलगी मोठी झाल्यावर तिला स्पेसशिपच्या बाहेर सोडण्यात येतं आणि इथेच हा मूवी संपतो.